अहमदनगर शहरात एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड दोन हजार चोवीसचे वितरण दिमाखदार सोहळ्यात करण्यात आले.
अहमदनगर शहर बहुमजली इमारतीच्या माध्यमातून नावारूपाला येत असून विविध प्रकारची चांगली बांधकामे शहराचा चेहरा मोहरा बदलण्यात एसा सभासदांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या माध्यमातून शहराच्या सौंदर्यीकरणात भर पडत असते. सर्वांच्या सहकार्यातून शहर विकासाला गती प्राप्त झाली आहे. शहरातील विविध भागात रस्त्यांची कामे हाती घेतली आहे. सभासदांच्या कल्पकतेनुसार नगर शहर महानगराकडे वाटचाल करेल. एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्डच्या माध्यमातून आर्किटेक्ट, इंजिनियर यांच्या कल्पकतेला वाव देण्यासाठी एसा असोसिएशनने बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड जाहीर करून हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलंय, असं प्रतिपादन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलंय. एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड दोन हजार चोवीस पॉवर्ड बाय पोलाद स्टील जालना पुरस्कारांचे दिमाखदार सोहळ्यात वितरण करण्यात आलंय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, राजदीप बिल्डकॉनचे संचालक राजेश कटारिया, पोलाद स्टील कंपनीचे प्रेसिडेंट जयेश मेहता आणि व्हाईस प्रेसिडेंट आशिष भाबडा, अध्यक्ष रमेश कारले, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, सचिव प्रदीप तांदडे, खजिनदार वैभव फिरोदिया, प्रथमेश सोनवणे, सुनील आवटी, विनोद काकडे, प्रितेश पाटोळे, मयुरेश देशमुख, उदय तरवडे, संकेत पादीर, यश शहा, इक्बाल सय्यद, मिनल काळे, एस यू खान, अजित माने, अनिल साळुंखे, प्रल्हाद जोशी, रमेश छाजेड, devendra सिंग वधवा तसेच सभासद आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या स्पर्धेचे विजेते रेसिडेन्शियल कॅटेगरी बंगलो बिलो दोनशे चौरस मीटर कांचन बंगला आर्किटेक्ट दीपक माने आणि team, residential category bungalow above दोनशे चौरस metre framing the stone Ajay Dagade आणि architect Tushar Bhamre team, residential category twin व row house group housing Shri Dattanagar housing scheme Makarand Deshpande व team, residential category group housing apartment Sai Anand residency architect Pritesh Gugale आणि team, commercial category fun indoor amusement park architect Mayuresh Deshmukh आणि team, social category Varad Netralaya architect Vaibhav Deshmukh आणि team, industrial category and India Q O foods private limited Supa engineer Subhash Dahatonde, Ulka projects private limited व team, open category Ramayan Vatika architect Mayuresh Deshmukh आणि team, outside Nagar category Meher bliss architect Pritesh Gugale आणि team, outside Nagar category apartment at Wagholi Sunil Awati आणि team, outside Nagar category Vikhe farm house Sanjay Kataria, Prerna Kataria आणि टीम आदींचा यात समावेश आहे.
तर अहमदनगर शहर आणि महापालिका हद्दीत संस्थेच्या काम केलेल्या सभासदांनी त्यांचे प्रोजेक्ट या स्पर्धेत दाखल करून सहभाग नोंदवला होता. एकूण आठ कॅटेगरीमध्ये त्रेपन्न एंट्री दाखल केल्या होत्या. तर या स्पर्धेचे परीक्षक पदाचं काम architect Arun Kabre, R C C designer Milind Rathi, P M C consultant Ajit Tipre यांनी काम पाहिलंय. सर्व प्रोजेक्टचे प्रेझेंटेशन तसेच पीपीटी अथवा व्हिडिओ शूटिंग यासाठी सहभागी सभासदांनी दिले होते. आवश्यक कामांची त्यांनी साईट व्हिजिट केली तसेच विजेते जाहीर केले. राजदीप बिल्डकॉनचे राजेश कटारिया यांनी सर्व विजेते आणि सहभागी सभासदांचं अभिनंदन करत संस्थेनं आयोजित केलेल्या अशा स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगली स्पर्धा सभासदांमध्ये घडत असल्याचं यावेळी सांगितलं. तर यावेळी पोलाद स्टील कंपनीने सभासदांच्या मुलांसाठी तारांगण दाखवण्याची व्यवस्था केली होती. तसेच फॅमिली फोटोसाठी सेल्फी पॉइंटची देखील व्यवस्था करण्यात आली होती. संस्थेचे सभासद अजय दगडे यांनी हिंदी गीतांचा सुमधुर कार्यक्रम करत उपस्थितांचं मनोरंजन केलं. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीना दिघे यांनी केलं, तर समन्वयक अनवर शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज Architect Engineers and Surveyors Association Ahmednagar एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड दोन हजार चोवीस हा हॉटेल संजोग येथे संपन्न झालेला आहे. हा संस्थेतर्फे दर दोन वर्षांनी आपण अवॉर्डचा कार्यक्रम ठेवत असतो आणि लोकांनी, सर्व सभासदांनी उत्स्फूर्तपणे त्या यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आठ कॅटेगरीज आपण ठेवल्या आहेत: Residential, commercial, industrial, social, group housing, outside city. यामध्ये बरंचसं नाविन्यपूर्ण, शहरामध्ये नाविन्यपूर्ण वास्तू होण्यासाठी अशा स्पर्धांचं आयोजन हे आवश्यक आहे आणि ते लोकांना प्रेरणादायी झाले.
अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी एसा आर्किटेक्ट इंजिनियर सर्वेअर असोसिएशन यांचा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड याचं फंक्शन हॉटेल संजोग येथे पार पडलं. या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त श्री पंकज जावळे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आर्किटेक्ट इंजिनियर सर्वेअर असोसिएशनचे अध्यक्ष रमेशजी कारले, अपोला स्टीलचे दा आशिष भाबडाजी सर हे सुद्धा या कार्यक्रमाचा प्रमुख उपस्थिती होते. जवळजवळ पाचशे सभासदांनी आणि त्यांच्या कुटुंबांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. आजच्या कार्यक्रमासाठी आजच्या ह्या कार्यक्रम ह्या स्पर्धेमध्ये जवळजवळ बरेचसे अकरा कॅटेगरी होत्या. त्यामध्ये रो हाऊसिंग असेल, ट्विन बंगलो असेल, रेसिडेन्शियल बंगलो असेल, कमर्शियल प्रोजेक्ट असतील, अशा विविध अकरा प्रकारच्या कॅटेगरी ह्या संस्थेने ह्या कार्यक्रमासाठी आखून दिलेल्या होत्या आणि बऱ्याचशा सभासदांना चांगलं काम केलं त्याबद्दल त्या कामाचं त्यांना बक्षीस या इथं आर्किटेक्ट इंजिनियर सर्वे असोसिएशनतर्फे देण्यात आलेला आहे. आजचा हा कार्यक्रम सगळ्यांनी मनमुरादपणे आनंद घेतला आणि ह्या एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड हे जवळजवळ आज वीस वर्ष झालेले आहे. या संस्थेने हा एसा बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड हा राबवत आहे आणि त्यासाठी संस्थेचे सभासद, डायरेक्टर्स यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. विशेष करून संस्थेचे सेक्रेटरी प्रदीपजी तांदळे यांचं ह्या कार्यक्रमासाठी भरघोस असं योगदान भेटलेलं आहे. त्याचप्रमाणे मी सर्व सभासदांचं, आलेल्या त्यांच्या कुटुंबाचं आणि ज्या सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डायरेक्टर्स असतील, सभासद असतील, त्या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.